कर्ज थकीत राहिलं म्हणून घाबरून जाऊ नका, फायनान्स कंपन्यांच्या मुजोरगिरी विरोधात संघटित होऊन संघर्ष करा, असं आवाहन महाराष्ट्र लोकाधिकार समितीचे ॲडव्होकेट प्रसाद करंदीकर यांनी केलं. मुदाळ तिट्टा इथं आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. महाराष्ट्र लोकाधिकार समितीच्या वतीनं मुदाळ तिट्टा इथं मार्गदर्शन मेळावा झाला. या मेळाव्याला कर्ज थकबाकीदार उपस्थित होते. लोकाधिकार समितीचे प्रसाद कारंदीकर यांनी कर्जदारांना मार्गदर्शन केलं. कर्ज थकीत राहिलं म्हणून घाबरून जाऊ नका, कुणीही आत्महत्यासारखा प्रकार अवलंबू नये. फायनान्स कंपन्यांच्या मनमानी आणि मुजोरगिरी विरोधात संघटित होऊन संघर्ष करा, असं आवाहन त्यांनी केलं. कर्जदारांना सर्व प्रकारची कायदेशीर मदत लोकाधिकार समितीमार्फत केली जाईल, असं त्यांनी सांगितलं.
महाराष्ट्र लोकाधिकार समितीच्या आप आजचा जो मेळावा झाला ते ओमकार फास्के आपले इथले एक पदाधिकारी आहेत, त्यांनी आयोजित केलेला होता. आणि लोकांच्यावरती ह्या मार्च एंडमध्ये चुकीच्या पद्धतीने जे कलेक्टर आदेश काढताय किंवा वाटेत थांबवून गाड्या घेऊन जाण्याचं काम होतं आहे, एकशे एकच्या दाखल्याचा गैरवापर केला जातो आहे, चुकीच्या पद्धतीने घरं वसुली करून जप्ती केली जात आहेत, चुकीच्या पद्धतीची वसुली कारवाई चाललेली आहे. थोडक्यात काय की सावकारी सदृश ज्या कारवाया चाललेल्या आहेत त्याला कुठेतरी आळा बसण्यासाठी, जनजागृतीसाठी आजचा हा मेळावा इथे होता आणि आम्ही त्याबद्दलचं आज मार्गदर्शन केलं. या पुढील कालावधीमध्ये की अशा चुकीच्या आणि बेकायदेशीर वसुली कारवाया जर होत असतील तर त्याला जशास तसं उत्तर देण्याचं आज आम्ही ठरवलेलं आहे.
घेतलेलं कर्ज भरण्याची जबाबदारी संबंधित कर्जदाराची आहे, पण फायनान्स कंपन्यांनी चुकीच्या पद्धतीनं कर्जदारांची पिळवणूक केल्यास गप्प बसणार नाही, असा इशारा ॲडव्होकेट करंदीकर यांनी दिलाय. यावेळी योगेश वाघमारे, नंदकुमार लोखंडे, ओंकार फास्के, प्रवीण अकुर्डे, प्रमोद पोवार, शिवाजी पाटील, अतुल कुंभार, विक्रम नावडकर, सुमित कोठावळे, विजय येटाले, रणजित कोतमिरे उपस्थित होते.